नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे की आपल्या सगळ्यांना एप्रिल महिन्याचा हप्ता हा नुकताच मिळालेला आहे. तर मैत्रिणींनो, आता आपल्या सगळ्यांना प्रतीक्षा आहे की पाच पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये कधीपर्यंत मिळत आहेत. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील विविध लाभार्थ्यांना पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये देता येणे शक्य नसल्याची प्रांजळ कबुली सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सोमवारी पत्रकारांशी बोलताना दिली. त्यांनी म्हटले की वित्त विभागाने गेल्या आठवड्यात लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता देण्यासाठी सामाजिक न्याय तसेच आदिवासी विकास विभागाचा अनुक्रमे चारशे दहा कोटी तीस लाख आणि तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी महिला आणि बालविकास विभागाकडे वर्ग केला आणि त्यावरून शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली. आणि या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी बोलताना त्यांनी म्हटले की सामाजिक न्याय विभागाचा निधी वळविण्यास त्यांचा ठाम विरोध होता आणि फेब्रुवारीत त्यांच्याकडे जेव्हा फाईल आली तेव्हा आपण निधी कपात करू नये असा स्पष्ट अभिप्राय त्यांनी दिला होता. तर त्यांच्या खात्याकडे तीन हजार कोटींचे दायित्व आहे, अशावेळी खाते चालवणे मुश्किल होईल आणि सामाजिक न्याय विभागाला नियमानुसार निधी देण्याची मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे केली आहे असेही त्यांनी स्पष्ट केले. तर मित्र तर मित्रांनो, लाडकी बहीण ही लोकप्रिय योजना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केली आहे आणि या योजनेतील लाभार्थ्यांना महिन्याला पैसे देताना अर्थ विभागाची ओढाताण होत आहे. त्याचा कमी अधिक परिणाम सर्वच विभागांवर झाला आहे आणि हे सामाजिक न्यायमंत्री यांनी समजून घेतले पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा.